श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय-९. बाळ श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निराकरण आणि श्रीपाद हे श्री दत्त असल्याची पंचमहाभूताकडून साक्ष. श्रीपाद प्रभूंच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नसे. सुमती महाराणी बाळास पुरेसे स्तनपान देऊ शकत नव्हती. त्यांच्या घरी एक गाय होती, परंतु ती त्यांच्या घरी असलेल्या काळाग्निशमन दत्तांच्या नैवेद्यास पुरेल एवढेच दूध देत होती. बाकीचे आपल्या वासरास पाजत असे. आपण आपल्या दिव्य आणि अपूर्व शिशूस पूर्ण दूध देऊ शकत नाही या विचाराने त्या सच्छील मातापित्यास वाईट वाटे. व्यंकटप्पा आणि नरसिंह वर्मा यांनी भरपूर दूध देणारी गाय अप्पळराज याला दान करण्याचा प्रयत्न केला, परंतु सारे व्यर्थ झाले, कारण दान स्वीकार न केल्याने अप्पळराजाचे व्रत होते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी श्री श्रेष्ठी बापन्नाचार्युलूकडे आले. त्यांनी एक शुभलक्षणी गाय अप्पळराज शर्मा यांना देण्याचा आपला मानस सांगितला. श्री बापन्नाचार्युलूंनी ही गाय आणून त्याच्या गोठ्यात बांधण्यास श्रेष्ठींना सांगितले. बापन्नाचार्युलूंनी ती गाय जावयास गोदान करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते गोदान अप्पळराजांनी नाकारले. त्याचवेळी हिमालयातील सतोपंथ या गावातून श्री सच्चिदानंद नावाचे एक महात्मा पिठापुरी आले. ते कैवल्यशृंगी येथे असलेल्या श्री विश्वेश्वर प्रभूंचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांचे बाल्यरूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदांना झाला होता. त्यानुसार ते पीठिकापुरी आले होते. बापन्नाचार्युलूंनी त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत केले. त्यांच्यापुढे बाळ श्रीपादांच्या दुधाची समस्या आली. तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की अप्पळराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनातून पडून त्यांना गोक्षीर अर्पण करण्याचे महाभाग्य हातून दवडू नये. ब्राह्मण सभेने श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त असल्याचा पुरावा मागितला. श्री सच्चिदानंदांनी तुम्हास पंचमहाभूतांची साक्ष देतो असे ब्राह्मण सभेस सांगितले. त्यानुसार यज्ञ प्रारंभ झाला आणि त्याचवेळी भूमाताने साक्षी दिली की ती म्हणाली, श्रीपाद श्री दत्त असल्याकारणे श्री अप्पळराजा यांनी गोदान स्वीकारावे. श्वसुरापासून जावयास प्रीतिपूर्वक दिलेली वस्तू दान होत नाही. यज्ञ प्रारंभ झाल्यानंतर यज्ञस्थळ सोडून इतर स्थळी पाऊस पडत होता. ही दुसरी साक्ष होती. यज्ञातील हविर्भाग घेण्यास प्रत्यक्ष अग्निदेव आले आणि गोदान घेण्यास काहीच दोष नाही असे त्यांनी सांगितले. ही तिसरी साक्ष होती. यज्ञमंडपाव्यतिरिक्त इतर स्थळी वायुदेवाने आपला प्रताप दाखवला. ही चौथी साक्ष होती. याचवेळी आकाशातून दिव्यवाणी झाली की श्रीपाद साक्षात श्री दत्त आहेत. ही पाचवी साक्ष होती. पंचमहाभूतांची साक्ष झाल्यानंतर पीठापूरची ब्राह्मण सभा मौन झाली आणि अप्पळराजांनी गोदानाचा स्वीकार केला. अशा प्रकारे बालक श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निराकरण झाले. त्यामुळे सर्वजण अचंबित झाले आणि आनंदित देखील झाले.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय-९ समाप्त. श्रीपादराजं शरण्य प्रपद्ये.